कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ। दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ। करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ।
आयुष्यात जी मंडळी चमत्कार करतात त्यांना समाज नमस्कार करीत असतो. अशीच कृती उमरेडच्या तीन जलतरणपटूंनी केली आणि सलग 14 तास पोहून त्यांनी भीम पराक्रम आपल्या नावे केलाय. आता त्या जलतरणपटूंची नावे लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुवर्ण अक्षराने नोंदविले जाणार आहे. काशी सोमेश माटे, अर्णव पवन शिंगणे, साईश्री पवन शिंगणे अशी त्या भीम पराक्रम करणाऱ्या उमरेडच्या जलतरणपटूंची नावे आहेत. 28 फेब्रुवारी 2014मध्ये पुण्यात राघव कृष्णन, रोहित सावंत आणि भारत चव्हाण यांनी सलग 13 तास 7 मिनिटे पोहून लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदविले होते. हाच विक्रम तोडण्याचा संकल्प करून उमरेड शहरातील तीन जलतरणपटूंनी सलग 14 तास पोहून विक्रम आपल्या नावे केलाय. उमरेड शहरातील स्वराज्य एव्हिटिक्सच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी याचे विशेष आयोजन केले होते. प्रशिक्षक अमोल रायपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली काशी सोमेश माटे, अर्णव पवन शिंगणे, साईश्री पवन शिंगणे यांनी पुण्यात झालेल्या विक्रमाला मोडण्यासाठी पाण्यात उडी घेतली आणि भीम पराक्रम आपल्या नावे केला. 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजता ही स्पर्धा सुरू झाली. या सर्व जलतरणपटूंनी रात्री 8 वाजेपर्यंत न थांबता सतत 14 तास पाण्यात पोहत 13 तास 7 मिनिटांचा रेकॉर्ड तोडला आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदविले. पुण्यातील विक्रम तोडण्यासाठी जेव्हा तीन जलतरणपटू पाण्यात होते, तेव्हाच विजांचा कडकडाट झाला. मुसळधार पावसानेही हजेरी लावत जलतरणपटूंचा उत्साह वाढविला. उमरेडमध्ये विक्रम नोंदविण्याचे काम सुरू असताना जलतरणपटूंना प्रोत्साहित करण्यासाठी अनेकांनी हजेरी लावली. यावेळी सुधीर चौधरी, श्रीकांत बलकी, विशाल चांदूरकर या परीक्षकांनी रात्री 8 वाजेपर्यंत डोळ्यात तेल घालून निरीक्षण केले. सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांनी रात्री सलग 14 तास पोहण्याचा विक्रम घोषित केला. यावेळी उमरेडच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे, स्वच्छता निरीक्षक अनिल येवले, निखिल कांबळे उपस्थित होते. याशिवाय राजेंद्र मुळक, राजू पारवे, सुधीर पारवे, गंगाधर रेवतकर, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद घरडे, गुणवंत मांढरे, महेश भुयारकर, उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांनीही उपस्थित राहून जलतरणपटूंना प्रोत्साहित केले.
आज 15 ऑगस्ट च्या दिवशी उमरेड इथली तीन मुलं, साईश्री, हर्षव शिंगणे आणि माटे, हे लोक वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक करायचा प्रयत्न करत आहे. त्या इव्हेंटला पाहायला आम्ही नागपूरवरून आलो. माझ्या मैत्रिणीची मुलं आहे ते. मला खूप उत्साह आहे याबाबत आणि वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक झाल्यासारखंच आहे, 5 मिनिटात होऊन जाईल. बाकी जय हिंद, जय भारत.
साई, हर्षव आणि काशी या आपल्या तीन मुलांनी उमरेडचं नाव आपल्या पूर्ण भारतभर जे प्रसिद्ध केलं, सलग 14 तास पोहण्याचा विक्रम त्यांनी आपल्या नावावर केला आणि आमच्या उमरेडचं नाव त्यांनी पूर्ण भारतभर रोशन केलं. याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. या मुलांनी पुन्हा जागतिक विक्रम करावा अशी आम्ही आशा करतो. त्यांच्या आईवडिलांनी घेतलेली मेहनत, त्यांच्या कोचनी घेतलेली मेहनत हे आपल्यासाठी खूप मोठी मोलाची आहे. आपल्या उमरेडच्या विद्यार्थ्यांनी आणखी खेळाडूंनी असंच समोर जावं अशी मी आशा करतो आणि मी या मुलांचे अभिनंदन करतो व त्यांच्या आईवडिलांचे पण अभिनंदन करतो.
अतिशय सगळ्यांना आनंद आहे आणि अशाच प्रकारे एवढ्या कमी वयामध्ये इतकं चांगलं काम केल्याबद्दल मी खूप खूप शुभेच्छा देतो. दुसराही रेकॉर्ड होतोय, साईचा पण चांगला रेकॉर्ड होतोय. फार फार शुभेच्छा आहेत आणि असंच चांगलं काम करत राहा, असंच नाव मोठं करत राहा. माझ्या खूप शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, लिमका बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये मी माझा रेकॉर्ड बनवला. मला खूप गर्व आहे आणि 15 ऑगस्टच्या दिवशी बनवला. असंच मी समोर खूपसे रेकॉर्ड तोडणार आहे आणि उमरेडचे नाव जगाच्या पातळीवर मांडणार आहे.
नमस्कार, मी हर्षव. आम्ही स्विमिंगची प्रॅक्टिस 5-10 वर्षापासून करत असल्यामुळे आम्ही रिसर्च करत राहतो की नवीन रेकॉर्ड्स, मेडल, म्हणजे सगळे इव्हेंट्सची. तर आम्हाला हा रेकॉर्ड भेटला. मी मग रिसर्च केली, मेल केला लिम्का बुक ऑफ रेकॉर्डला आणि सरला सांगितलं, आमच्या अमोल सरांना. मग त्यांनी पण म्हटलं की हो, आपण प्रॅक्टिस करू. आणि आम्ही तिघांनी एक महिन्या अगोदर प्रॅक्टिस करणं सुरू केली. आणि मग तिघांनी सोबत प्रॅक्टिस करून 6-6 घंटे रोज आम्ही हा रेकॉर्ड बनवला काल. आम्हाला खूप छान वाटत आहे की 15 ऑगस्टच्या दिवशी हा रेकॉर्ड बनला आणि उमरेडचं नाव जगाच्या पातळीवर गेलं आणि इंडियाला इंटरनॅशनली वर्ल्ड रेकॉर्ड्सच्या बुकमध्ये रिप्रेझेंट केलं म्हणून.
नमस्कार मंडळी, माझं नाव कांशी सोमेश माटे आणि मी स्विमिंग इथे स्विमिंगची जर्नी 5 वर्षापासून स्टार्ट केली आणि या 5 वर्षामध्ये माझ्यासोबत हर्षव पण होता प्रॅक्टिस करण्यासाठी आणि साई आता 6 महिने झाले साई पण आला आहे. तर आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री अमोल रायपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सतत 1 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहोत. आमची प्रॅक्टिस हे आम्ही जेव्हा स्टार्ट केली तर आम्ही कधी मनामध्ये ठाणलं नव्हतं की आम्ही कधी हा रेकॉर्ड करू, पण आम्ही फक्त शालेय गेमसाठी प्रॅक्टिस करत होतो. आणि मी स्टेट स्विमर आणि नुकताच यावर्षी मी All India Water Polo represent केलं, नागपूर युनिव्हर्सिटीला रिप्रेझेंट केलं. पण आमच्यामध्ये आम्ही कधीच विचार नव्हता केला की आम्ही हा रेकॉर्ड कधी ब्रेक करू किंवा कधी आम्ही रेकॉर्ड होल्डर बनू, असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. तर साई आमच्या हर्षव आहे, तर हर्षव आणि मी सतत आम्ही 5 वर्षापासून प्रॅक्टिस करत होतो आणि प्रॅक्टिस करत असताना आम्ही फक्त शालेय गेमची प्रॅक्टिस केली आणि त्यानंतर आमच्या साई फक्त हा पूलवर यायचा, मजा मस्ती करायचा आणि जायचा, पण त्याचे स्विमिंग हे कधी हॉबी बनली त्यालाच माहीत नाही आलं. तो जेव्हा पूलवर आला तेव्हा फक्त त्याने एक राऊंड मारू शकत होतो फक्त, हो, एक राऊंड दोन राऊंड तो मारू शकत होता. पण कालांतराने तो प्रॅक्टिस करत गेला, करत गेला आणि प्रॅक्टिस करता करता त्याचा गेम एवढा मस्त बनला की आज त्याने फक्त हा 11 वर्षाचा असून सुद्धा, फक्त 11 वर्षाचा असून सुद्धा सतत 14 घंटे पोहला. म्हणजे ही गोष्ट लहान नसून ही गोष्ट खूप मोठी आहे. आणि या 15 ऑगस्ट दिवशी, 78व्या स्वातंत्र्य दिन दिवशी आम्ही हे रेकॉर्ड अचीव करून आमचे नाव, आमच्या उमरेड सिटीचे नाव आम्ही जग पातळीवर नेलं. आणि यामध्ये सर्वांचे श्रेय म्हणजे आमच्या आईवडिलांचे तर श्रेय आहेच आहेत, पण आमचे जे गुरु आहेत अमोल रायपूरकर सर यांनी आमच्या मागे सतत सलग 6 महिन्या, म्हणजे सतत आम्ही 6 महिन्यापासून आमच्या मागे परिश्रम घेतला आणि या परिश्रमानंतर आम्हाला एवढी मोठी अचिव्हमेंट प्राप्त झाली. आणि आम्ही तिघं, आम्ही हर्षव आहे, मी आणि साई, आम्ही तिघं इथेच न थांबता आमच्या समोरील गेम आहे ओपन वॉटर स्विमिंग. म्हणजे आम्ही ओपन वॉटर स्विमिंगच्या माध्यमातून सी स्विमिंग करून आमचं देशाचं नाव जग पातळीवर नेण्याचा पुरेपूरपणे प्रयत्न करू, पुरेपूरपणे प्रयत्न करून आणि आमच्या उमरेड सिटीचे नाव रोशन आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.
आणि मी उमरेडच्या संपूर्ण जनतेला धन्यवाद करतो की तिथे एवढ्या ऊन पावसातही उपस्थित होती आणि आमच्या प्रोत्साहन वाढवलं. त्यामध्ये आमच्या वडिलाचे मित्र मंडळी सगळे, आमचे मित्र, आमचे घरचे सगळे फॅमिली मेंबर, शाळेतले टीचर, स्टाफ, मित्र सगळ्यांनी येऊन आम्हाला कंटिन्यू सतत उभे राहिले आमच्यासोबत, पाऊस येव, ऊन राव, आणि आम्हाला प्रोत्साहित केला. त्यामुळे आमची हिंमत जुळली आणि सगळं एवढा वेळ आम्ही पोहू शकलो, कारण ते आमच्यासोबत चीअर करत होते आणि त्यामुळे आमचं सगळं झालं.
आणि उमरेडच्या जनतेला व उमरेड तालुक्याच्या पूर्ण ग्रामीणच्या लोकांना हे एक आव्हान आहे की बा हा स्विमिंग स्पोर्ट्स म्हणून फक्त स्पोर्ट्स नव्हे, तर जीव वाचवण्याची एक स्किल आहे की यावरून जर कुठेही आपल्याकडे तर आता पावसाळ्याच्यात नेहमी वादळ पाणी सगळं येत राहते आणि काही लोकांचे म्हणजे निष्पाप लोकांचे जीव जातात. म्हणून या गेम पुढे अवेअरनेस खूप गरजेची आहे. आणि इथे आमच्या पूल आहे उमरेडला, पूर्ण उमरेड ग्रामीणच्या लोकांनी येऊन शिकावे स्विमिंग आणि स्पोर्ट्स म्हणूनही खूप छान आहे. आपल्या इंडियाला रिप्रेझेंट करायला ऑलिम्पिकमध्ये हरवेळेस जातात, पण कधी फायनलपर्यंत जात नाही आणि एकही मेडल आपल्याकडे आहे नाही इंडियात. यावरून काही नवीन सुरुवात होऊ शकते.